मी इडली करणार आहे. ह्या गिलासानं दीड गिलास तांदूळ घेते. दीड गिलास तांदूळ घेतलेले आहे. आता उडदाची डाळ घ्यायची एक ग्लास. उडदाची डाळ घेतलेली आहे एक गिलास, कारण का आपल्याला घ्यायचं आहे कोकणचे तांदूळ. दीड गिलास घेतले मी आणि एक गिलास डाळ उडदाची. आता यातला भिजू घालायचं आहे इळभर, संध्याकाळी मिक्सरमधून काढायचं आहे. जस आता झालेलं आहे. आपण आता ह्याला संध्याकाळी मिक्सरमधून काढायचं आहे दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून. सकाळी मी बारा वाजता भिजू घातले होते. आता वाजले सात आहे. दुपारचे बाराला भिजू घातले होते, रात्रीचे सात वाजलेले आहेत. आता मी दोन तीन वेळेस याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेऊया मिक्सरमधून. हे उडदाची डाळ घेतलेली आहे, हे पण दुपारीच भिजू घातलेले होते. मग याला दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण मिक्सरमधून काढून घेऊया. थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. याला मिक्सरमधून काढून घेते. उडदाची डाळ मिक्स केलेली आहे याच्यात पण. याच्यात खायचा सोडा टाकत आहे अर्धा चमचा. आता याला असं हलवून फिरून घ्यायचं आहे. याला रात्रभर असंच ठेवूया आपण, मग मस्त फुगते. याच्या करायचे आहेत इडली आपल्याला. गो आता मी याला झाकून ठेवते. आपल्याला पूर्ण रात्रभर असंच ठेवायचं आहे. नंतर बघूया कसं बघते. हे बघू शकता सकाळचे सात वाजलेले आहे. आपण ह्याला रात्री बारीक करून सोडा टाकून ठेवलं होतं. किती छान फुगलेलं आहे. आता ह्याला असं गोल गोल करून घेऊया. किती छान मस्त फुगले आणि ह्याच्या इडल्या एकदम नरमसुद्धा होते.
चटणी बनायचं साहित्य घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये पाव किलो शेंगदाणे घेतले, लसणाच्या पाकळ्या टाकलेला आहे, कढी हे अद्रक टाकलेलं आहे. नवीन नवीन पद्धतीने करणार आहे मी. याच्यामध्ये दूध टाकणार आहे. दूध टाकल्याच्या नंतर टेस्ट खूप छान लागतं. नमक पण टाकणार आहे. याच्यात मी दोन माप तेल टाकलेलं आहे. जिरे मोहरी टाकून घ्यायची आपल्याला. कढीपत्ता टाकायचा आहे. याच्यामध्ये मी हिरवी मिरची बारीक करून टाकलेली आहे. थोडंसं आपल्याला लाल होऊन द्यायचं आहे मिरची. हे झालेलं आहे, याच्यामध्ये टाकायचं. ही आपली चटणी झालेली आहे. आता कोथिंबीर टाकायची. चटणी तयार झालेली आहे. आता इडलीची तयारी करायची. याला ठेवते साईडला. ह्याला तेल लावलेलं आहे पिलट्याला. आता पिलट्यामध्ये असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. असं पूर्ण पिलट्यामध्ये टाकून घेऊया. पाणी ठेवलेलं आहे एवढं. हे बघू शकता आपली झालेली आहे इडली. इडली आणि चटणी खूप छान आहे, एकदा ट्राय करून बघा.